जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत माझे मित्र डॉक्टर प्रोफेसर जालिंदर गांधरे सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्याला आत्ताचा जो ट्रेक आहे तो त्यांच्यामुळे शक्य झाला आहे. आणि आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील घनगड या किल्ल्याला भेट द्यायला. समोर किल्ला आहे हा. तर ह्या किल्ल्याचा आज आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. आणि हे आपले जालिंदर सर डॉक्टर. हे घनगडच्या पायथ्याशी एकोले म्हणून गाव आहे. या गावाच्या इथे पार्किंगला जागा आहे, इथे आपण गाडी पार्क करू शकतो. आणि या साईडने आपल्याला रोड आहे, तर इथनं आपल्याला वरती गडाकडे जायचं आहे. आणि ह्या बाजूने आलो आपण येताना. हे पहा, ह्या रोडने आपण त्या साईडला गाडी पार्किंग करून आलो आणि इथं आल्यानंतर दोन रोड दिसतात या साईडला तिकडे. तर आपल्याला या रोडने जायचं आहे वरती गडावरती. हा घनगड आणि इथे समोरच दिसतोय हे दोन सुळके, हा तैलबैल किल्ला आहे आणि आपल्याला जायचं आहे इकडं घनगडावरती.
एक मिनिट. Banner banner banner.
हे पहा, ह्या रोडने आपण आलो ना 2 मिनटं चालत, हा समोर घनगड आणि त्याच्या या साईडला घनेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर आपण ते मंदिर पाहू पहिलं. हे पहा, ही सगळी जुनी वीरगळ त्या काळामधले वीरांबद्दल माहिती. आणि हे पहा, हे वीरगळ त्याची माहिती दिली इथं, वीरगळ काय असतं. आणि बरोबर त्याच्या या साईडला हे महादेवाचं मंदिर आपल्याला लागतं पिंड.
हे पहा, ह्या घृष्णेश्वर महादेव मंदिरापासून आपण एक 5 मिनिटं वरती चालून आलो ना या रोडने, तर या साईडला समोर आपल्याला गारजाई देवीचं मंदिर लागतं आणि हा समोर हा दीपस्तंभ आणि हे गारजाई देवीचं मंदिर. हे पहा, इकडनं आलो आपण चालत आणि या साईडने जायचं आपल्याला वरती. हा पहिला दरवाजा लागेल आपल्याला आणि याच्याबरोबर या साईडला हा चला, हा घनगडचा फेमस पॉईंट आहे. तुम्हाला सांगतो कितीपर्यंत जायचं. चला, हा फेमस पॉईंट आहे घनगडचा. आणि या बाजूने वरती गेलो ना आपण, इथून वरती गेलो ना तर या साईडला इथे एक केव आहे छोटीशी, तर आपण ती पण जाऊन पाहूया. आणि त्या साईडला किल्ला आहे. हे पहा तो फेमस पॉईंट. आणि याच्या इथून आहे ना या साईडने एक वरती रोड जातो, तिथे एक केव आहे. सर येते का तुम्ही? चला तर ती केव आपण एकदा पाहूयात. छोटीशी केव आहे. आपली मुलं येतात ते वरनं खाल्ले बघा या साईडने. हे बघा, हे आपली मुलं येतात ते. तर आपण इथं फक्त केव पाहून येऊयात. हा पॅचवरती चढून जायचं आपल्याला आणि मग ते वरती ते आपल्याला केव दिसेल. इथून आलो आपण वरती चढून. हे पहा, हे पूर्ण खाली खाली आहे बघा, हे पहा पूर्ण खाली खोल आहे हे. आणि या साईडला ती केव आहे छोटीशी. हे बघा, पाय घसरला ना डायरेक्ट खाली, इथून खूप खाली खोल आहे, काहीच करू शकत नाही आपण. एकदम आणि एकदम त्याच्या साईडने साईडने चाललोय आपण. तर इथून चालताना व्यवस्थित व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर आपण ती पाहूया. हे बघा, हे बघा, इथे छोटीशी बसण्यासाठी लक्ष ठेवण्यासाठी इथून इथं बसून ह्या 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 भागामध्ये लक्ष ठेवण्यासाठी, हे पहा, हे पूर्ण भागामध्ये लक्ष ठेवण्यासाठी. हे पहा, ही इथे केव, हे पाहायला आपण आलो होतो आपले डॉक्टर साहेब. तर चला रिटर्न जाऊयात आपण. हे पहा, ही मारखिंड, हा जो फेमस पॉईंट आहे ना, तर त्याला हे नाव आहे मारखिंड. ते बरोबर मध्यभागी आहे, त्यामुळे ही खिंड आहे. हे पहा, इथून खाली बघा किती खाली खोल आहे. हे पहा, या साईडने आलो आपण या पायऱ्यांनी, आणि इथं आपल्याला पहिलं तटबंदी लागली गडाची. हे आपले डॉक्टर साहेब, फोटोची आवड आहे सरांना खूप, त्यांचे फोटो टाकणार आहे आपण. ही पहिली तटबंदी. बऱ्याच वर्षापूर्वी आहे ना, एक कडा गडा हा जो समोर दिसतोय ना, हा एक कडा आहे, तो वरनं खाली पडला गडाचा, आणि तो कडा पडल्यामुळे हे असं समोर आता आपण जे पाहणार आहोत ना नॅचरल दृश्य, ते तयार झालं इथं. खूप मोठा कडा आहे हा.
तिकडे बघ, फोटो काढताय कोणतरी. मी व्हिडिओ काढते.
हे पहा किती छान दृश्य पहा हे. इथे बरेच जण फोटो व्हिडिओज काढतात. हे पहा, इथे एक छोटीशी केव आहे आणि इथे एक मूर्ती ठेवली आहे.
पटकन मध्ये.
नीचे खाल्ला गोल. क्या अपना बाल अकेले ना जब ले रहा तो अच्छे से
ठीक आहे, तुला नंतर दाखवते.
मागे काढला.
इथं आपल्या गाड्या पार्क केल्या.
मेरे फोन से जूम करके मतलब पूरे
मी काय बोलतेय?
वाइट लेंस नहीं है 30।
ह्या तटबंदीवरून आलो आपण वरती आणि इथून वरती जायचं आहे आपल्याला. आणि या साईडला एक गुहा आहे,
जा.
इथून चढून आलो आपण वरती.
हा.
आणि इथे एक पाण्याचा टाका लागला आपल्याला आणि त्याच्याबरोबर समोर पुढे इथे एक पाण्याचा टाका आहे. आणि हे जर का पाहिलं तुम्ही तर सर उभे आहेत नाही, सरांच्या मागे आहे पाहिजे तुम्हाला दिसते लाईन. तर इथे तटबंदी होती, त्याच्यामध्ये असे दगड उभे करून करून ते तटबंदी उभी करायची. आणि तिकडनं आपल्याला ह्या रॉक पॅचने आपल्याला वरती जायचं आहे. हे पहा, इथे एक आपल्याला कोरीव असं मोठं पिण्याच्या पाण्याचं टाका लागलं आहे. त्या पायऱ्यावरती चढून आलो होतो आपण. आणि बरोबर याच्या समोरच्या साईडला इथे सुद्धा एक पिण्याच्या पाण्याचा टाका आहे आणि ते जे टाका आहे त्याच्या पुढे सुद्धा अजून एक पिण्याच्या पाण्याचा टाका आहे. तर पाण्याच्या टाकी भरपूर आहेत या किल्ल्यावरती. आणि हा समोरचा थोडा अवघड रॉक पॅच आहे. हा कातळात कोरलेला खडक चढून आपल्याला वरती जायचं आहे. ह्या पॅचने चढलो आपण वरती. आणि इथे पण अजून एक पॅच आहे, इथे पण अलीकडे बसण्यासाठी.
तटबंदी, पाण्याचा टाका. या साईडने आलो आपण आणि फायनली आपण महादरवाजापाशी पोहोचलो इथं. आणि याच्यावरती आहे बालेकिल्ला. इथून आलो वरती आणि या बाजूला हा चोर दरवाजा. समोर जो फ्लॅग दिसतोय तो बालेकिल्ला. तर आपल्याला तिथे जायचंय. आणि फायनली या साईडने आपण बालेकिल्ल्यावरती पोहोचले. या दोन तटबंदी आणि ही वरती सदर पूर्ण पडलेल्या वाड्याचे अवशेष आहेत. आणि हा समोर तैलबैल किल्ला.
नाही, 100 पैकी कोणाला जॉईनिंग केलं त्यांनी? हा, मग ठीक आहे ना. याच्या आताच कॉल असेल, त्याच्यात कॉलेज नाही काय करू शकत.
इथे एक पाण्याचा टाक आहे आणि इथे एक पाण्याचा टाक आहे आणि इथे एक तटबंदी बुरुज आहे.
फार फार तर मी संजय त्यांना भेटतोय ना, संजयला पर्सनली. मला उद्या फोन कर, उद्या यायला. हा.
पण बालेकिल्ल्यावरती आलो. इथे वाड्याचे पडलेले अवशेष आहेत आणि ह्या डोंगराच्या पलीकडे कोरीवगड आहे. हा समोर तैलबैल किल्ला आणि हा जो दिसतोय हा मोठा, हा प्रचंड मोठा असा हा आहे सुधागड. आणि बरोबर याच्या त्या साईडला, इकडे या साईडला सरसगड म्हणून आहे. तर घनगडावरून आपल्याला हे असे किल्ले दिसतात. इथे खाली पिण्याच्या पाण्याचा टाक आहे, कोरीव आणि मोठं आहे, पाणी पण चांगलं दिसतं त्यात. आणि त्याच्या समोर बरोबर एक तटबंदी आहे, बुरुज असेल तिथे, चांगला मोठा बुरुज दिसतोय तो.